नमस्कार, मी अरुण बारसकर, अ, अखिल भारतीय नाट्य परिषद अ, लातूर जिल्हा शाखेच्या वतीनं आणि दयानंद कॉलेजच्या संयुक्त विद्यमाने या एकांकिका स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहे. अ, मराठवाड्यातलीच नव्हे तर पुणे, मुंबई, अ, सांगली, पश्चिम महाराष्ट्र इथून सुद्धा एकांकिका या ठिकाणी सादर होणार आहे. तर वेगवेगळे अनुभव, वेगवेगळ्या विषयांवरच्या अ, अशा उत्कृष्ट एकांकिका या दोन दिवसात पाहण्यात आल्या. अ, कालच अ, इस्लामपूरची why not ही एक एकांकिका मला पाहण्यात आली आणि अक्षरशः म्हणजे भारावून गेलो मी. इतकी अशी सुंदर आणि उत्कृष्ट अशी एकांकिका त्या लोकांनी सादर केली. अ, विषयही चांगला होता आणि आजच्या पिढीला एक वेगळा संदेश त्या एकांकिकेमधून त्या विद्यार्थ्यांनी दिला. आणि त्यांचे विशेष म्हणजे ते विद्यार्थी होते, त्यांनी ती एकांकिका दिली होती. त्याचं म्युझिक, त्याचं लाईट्स आणि ती स्क्रिप्ट म्हणजे नो वर्ड्स, म्हणजे इतकी जबरदस्त अशी एकांकिका मी काल पाहिली. आणि अशाच अजून चार आणि पाच तारखेला सुद्धा एकांकिका होणार आहे. तर मग लातूरच्या रस सर्व रसिकांना मला अशी आग्रहाची एक विनंती आहे की हा चान्स तुम्ही सोडू नका. अतिशय सुंदर अशा एकांकिका या ठिकाणी सादर होणार आहेत आणि हा चान्स खरंच मिळणार नाही तुम्हाला. वेगळं प्रतिम असं सादरीकरण अ, पाहायला मिळणार आहे. म्हणजे अंगावर काटा येणारसारख्या काही काही एकांकिका या ठिकाणी सादर झाल्या. तर मला म्हणायचं की हा चान्स चुकवू नका. Thank you.